ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा मुंबई वार्ता न्यूज मराठी कृष्ण पंचायत जिल्हाधिकारी ठाणे केंद्र शासनाच्या ऍग्रीस्टॅक या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना डिजिटल सेवांचा लाभ परिणामकारक परिणामकारकरित्या तसेच जलद गतीने मिळण्याकरिता केंद्र शासनाने ऍग्रीस्टॅक योजना आणली आहे त्यामध्ये शेतकरी बांधवांना विविध फायदे होणार आहेत पीएम एम किसानचे जे लाभ असतात तर त्या बाबतीमध्ये जलद गती जलद गतीने लाभ मिळणे नैसर्गिक आपत्तीमध्ये त्वरित पंचनामे आणि त्या पद्धतीचे ते लाभ मिळणे महाडीबीटीच्या ज्या सर्व योजना आहेत तर त्या योजनांमध्ये नोंदणी आणि त्या पद्धतीचे ते लाभ सर्व शेतकऱ्यांना मिळणे त्याच पद्धतीने किसान क्रेडिट कार्ड असेल शेतीचं पीक कर्ज असेल आणि पीक विमा असेल तर या सर्व योजनांमध्ये या ॲग्रीस्टॅकचा वापर होणार आहे आपल्या जवळच्या नागरी सेवा सुविधा केंद्रामध्ये आपले सरकार सेवा केंद्रामध्ये शेतकरी बांधवांनी जाऊन आपली नाव नोंदणी करावी आपला जो फार्मर आय डी आहे तो फार्मर आय डी मिळून घ्यावा अशा पद्धतीचं आव्हान मी आज या प्रसंगी करत आहे या राज्याचे मान्य मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब मान्य उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री ठाणे श्री एकनाथ शिंदे साहेब तसेच माननीय उपमुख्यमंत्री श्री अजित पवार साहेब यांनी या मोहिमेमध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्यांचे फार्मर आय डी तयार व्हावे याबाबत आवाहन केलेलं आहे आणि तसे उपाययोजना करण्या देखील सर्व जिल्ह्यांमध्ये सूचना दिल्या पद्धतीने ठाणे जिल्ह्यामध्ये सर्व आपले सरकार सेवा केंद्र आणि सर्व कृषी अधिकारी सर्व तहसीलदार तसेच महसूल यंत्रणेतील अधिकारी यांना या बाबतीत सूचना देण्यात आलेल्या आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये एक लक्ष अडतीस हजार इतके साधारणतः शेतकरी आहेत आणि आज रोजी अष्ट्याहत्तर हजार इतके फार्मर आय डी जनरेट झालेत उर्वरित सर्व शेतकरी बांधवांना माझं अग्रास आव्हान असणारे विनंती असणारे की आपण लवकरच याच्यामध्ये आपलं रजिस्ट्रेशन करावा आणि आपला फार्मर आय डी जनरेट करून घ्यावा धन्यवाद